आंबेडकरांसोबत वेगवेगळ्या अर्थानं चर्चा झाली असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. त्यांना Sharad Pawar अजून समजले नाहीत. अमोल मिटकरींनी संजय राऊतांवर हा हल्लाबोल केलाय. ठाकरे कुटुंब फोडण्यात संजय राऊत कारणीभूत आहे. एकनाथ शिंदेंच्या फुटीमागे तुम्हीच असल्याचं मिटकरी म्हणाले. राजगृहावर मिटकरींकडून प्रकाश आंबेडकरांची भेट घेण्यात आली आणि यानंतर ते बोलत होते.
काही गोष्टी सामाजिक राजकीय दृष्टिकोनातून बोलायला आलो होतो. मी भेटीचा वेळ पण मागितला होता आणि आज भेटीचा वेळ त्यांनी मला इथे राजगृहाला दिला. आणि तसंही आज संत रविदास महाराजांची जयंती असल्यामुळं मी दरवर्षीप्रमाणे म्हणजे मला जसं शक्य असेल तसं यावर्षी मी आता इथून चैत्यभूमीला जाणारच आहे अभिवादनाला, म्हणून मग साहेबांनी आज वेळ दिला. साहेबांशी वेगवेगळ्या अर्थाने चर्चा झाली. विशेषतः राहुल सोलापूरकरच्या बाबतीतला जो विषय महाराष्ट्रात आता सध्या तापलेला आहे तर त्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल व्हावा याकरता मी स्वतः येणाऱ्या अधिवेशनामध्ये तसा प्रस्ताव सरकारसमोर ठेवणार आहे. आणि अद्यापही त्याला कारवाई किंवा अटक व्हायला पाहिजे होती ती का झाली नाही या अनुषंगाने सुद्धा आमची चर्चा झाली. अजून राऊत साहेबांना मला असं वाटते राजकारण शिकायला अवधी आहे का? शेवटी पवार साहेबांनी पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं आहे, ते या देशाचे मोठे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत. आणि शिंदे एकनाथराव शिंदे साहेबांना जो पुरस्कार दिला तर तो अर्थातच महादजी शिंदेच्या मला वाटते नावाचा तो पुरस्कार होता. आणि पुरस्कार कोणी द्यायचा कोणी स्वीकारायचा हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो. आता संजय राऊतांना अद्याप तो पुरस्कार मिळाला नाही, त्यामुळे त्यांच्या मनात खंत असेल म्हणून ते बोलले.